कुणीही असं समजायचं नाही की स्पर्धा संपल्यात, हे संपल्यात. ज्या ज्या वेळेला तुम्ही पन्नास हजार वाक्य लिहिताल त्यावेळेला तुमच्या वाक्याची तपासणी केली जाईल. जिथं चुकलं तुम्हाला तिथं रिपीट लिहायला लावेल आणि परत मी तुम्हाला कम्प्युटर बक्षीस देईन. यावर्षी जे दोन कम्प्युटर, मला आता नाव डिक्लेअर करताना खूप अभिमान वाटतो, शिवानी किशोर, श्रद्धा राजेंद्र साळुंके या दोन मुलींनी कम्प्युटर आहेत. आणि कमालीची गोष्ट अशी की त्यांनी अगोदरच्या मुलींपेक्षा मुलांपेक्षा चांगले वाक्य लिहिले आहेत. या सगळ्या लेकरांचा सहवास आहे. मला आता कुठल्याही बाबतीत सांगत असताना एकच गोष्ट सांगा वाटते की स्वतःला सांभाळायचं, स्वतःला सांभाळायचं, स्वतःचं भविष्य सांभाळायचं, स्वतःला या गोष्टी सांभाळायचं की आपण चलबुर्ग्याचा समाज तयार करत आहोत. चलबुर्ग्याचा समाज तुमच्यामुळं आहे. उद्याचा चलबुर्गा मी या नजरेने बघत आहे. मला माझं स्वप्न आहे की माझ्या चलबुर्ग्यातून एक तरी लेकरू लाल दिव्याच्या गाडीतून जाताना मला दिसलं पाहिजे, गाडीतून उतरलं पाहिजे. सर, मी तुमची विद्यार्थिनी, मी तुमचा विद्यार्थी, मी तुमच्यामुळे बनलो, तुमच्यामुळं या गोष्टी मला त्यावेळेला मिळाल्या. सगळ्याला मी तुमच्या डायरीत लिहून दिलेलं आहे. तुम्हाला कसं वागायचं हेही सांगितलेलं आहे. आता मी जास्त काही बोलत नाही, बोलण्यासाठी माझ्या ताकद नाही. मी माझ्या आता डोळ्यातलं पाणी आतमध्ये दाबून बोलतोय. मला हे सहन होत नाही तुमचा विरह, पण मी डोळ्यात पाणी काढणं म्हणजे पंचावन्न वर्षाच्या माणसानं डोळ्यात पाणी काढणं हा कमीपणा वाटतो. तरीही मला तुम्हाला सोडताना दुःख वाटते, एवढंच मला सांगायचे. मी एवढंच बोलतो. आणि माझे तुमच्यासोबतचे कुठले शब्द बोलताना जर तुमचं मन दुखावलं असेल, मला नाही वाटत मी कुठल्या शब्दानं बोललो आहे. तुमचं व्यक्तिमत्व उभं करण्यासाठी तुम्हाला जे जे लागते त्या त्या गोष्टी तुमच्याकडं मी अधिकृत नोंद केलेल्या आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी सर तुम्ही जात असताना आम्हाला दुःख वाटते याच्याबद्दल नोटिफिकेशन मला दिलं होतं. हे कुणाचंही प्रेम राहतं, माझ्याहीपेक्षा जास्त मोठे शिक्षक पुढं भेटतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही इथून शाळा सोडून गेल्यानंतर तुम्ही जर सायन्स घेतलं, पी सी बी घेतलं, तुम्हाला डॉक्टर व्हायचे म्हणून ॲडमिशन घेतलं, इंजिनियर व्हायचे म्हणून ॲडमिशन घेतलं, यू पी एस सीचे एक्झाम, स्पर्धा परीक्षेची एक्झाम, पोलीस स्पर्धेचे परीक्षेचे एक्झाम, कुठल्याही एल एल बीचे असतील, एल एल एमचे असतील, कुठल्याही स्प इंजिनिअरिंगचे असतील, सिव्हिल इंजिनिअरिंगचे असतील किंवा आणखीन कुठल्या I I T सीचे असतील, रेल्वे डिपार्टमेंटचे असतील, कुठल्याही बाबतीत तुम्ही मला ते पुस्तकं मागवू शकता. माझ्याकडे एक ते दीड लाख पुस्तकं आहेत. आलं लक्षात तुमच्या? आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. आपल्या इथून गेलेल्या बऱ्याचशा विद्यार्थ्याला मी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्सच्या रेडी नोट्स दिल्यात, त्याही तुम्हाला देत राहतो. कुणीही शिक्षण खंडित करू नका. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं काम आणि त्याच्यानंतर तुमचं चरित्र सांभाळा. चरित्राची उंची ही सगळ्यात जास्त ठेवायची. तुम्हाला कुणीही काहीही करू शकत नाही. बरेचसे लोक काम करताना नावं ठेवणं, काहीतरी बोलणं, आतून तुम्हाला तोडणं असं करतील, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं, काही लक्ष द्यायचं नाही. आपलं काम करायचं. मुंगी ज्या पद्धतीने काम करते, आपलं आपलं काम करते, मुंगी ध्यान देत नाही बरं का. घोडा असतो रेसमधला घोडा माहिती आहे का तुम्हाला? रेसमधला घोडा फक्त समोरच बघतो, इकडे इकडे बघत नाही. तसंच आपल्या कामाकडं आपण तसं बघायचं. हा लक्षात तुमच्या? आणि लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजाच्या मागं कोण होतं? दोन माणसं होते, त्यांची आई त्यांचे गुरु होते. इतिहासातला चाणक्य होता, त्यांची आई आणि त्यांचे गुरुजी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची पत्नी आणि त्यांचे गुरुजी होते. जिथं जिथं मोठी माणसं झालीत त्यांच्या मागं गुरुजीचा आईपेक्षा जास्त मोठा हात आहे. तसं तुमच्या आईवडिलाला आणि गुरुजीला विसरू नका. चलबुर्ग्याची शाळा तुम्ही विसरू नका, एवढंच बोलतो आणि माझे शब्द मी संपवतो. वंदे मातरम.